छत्रपती संभाजी महाराज की जय. 2 आठवडे होऊन गेलेत, आपला छावा सिनेमा रिलीज झाला आहे आणि खूप प्रचंड तो सिनेमा गाजलेला आहे, गाजत आहे आणि रेकॉर्ड्सवर रेकॉर्ड्स करत आहे. एकही चॅनेल, एकही यूट्यूब चॅनल असा म्हणजे मला वाटत नाही की शिल्लक राहिला असेल ज्यावर छत्रपती संभाजी महाराजांच्या आधारित या छावा सिनेमाचा रिव्ह्यू झाला नसेल. आणि आपल्या चॅनलवर मला वाटतं अजून तरी आपण म्हणजे रिव्ह्यूज वगैरे केलेले नाहीत. त्यासाठी कारण असे की मी अजून छावा सिनेमा पाहिलेला नाही आहे. खरं तर छावा सिनेमा प्रत्येकाने पाहावा, जे जे छत्रपती शिवाजी महाराजांना मानतात, पुजतात, आपले आराध्य दैवत आहेत ते, जे जे संभाजी महाराजांना मानतात, अशा मला वाटतं प्रत्येक म्हणजे अशा लोकांनी ना प्रत्येकाने छावा सिनेमा पाहावा असा सिनेमा आहे. आणि इतक्या 15 दिवस होऊन गेले, 2 आठवडे होऊन गेलेत, कुठेही छावाची हवा कमी झालेली दिसत नाही आहे. आजही त्यावर व्हिडिओ जर यूट्यूबवर पाहिले जातात, रोज रिव्ह्यूज असतात, रोज एक नवीन नवीन रेकॉर्ड ऐकायला मिळतो. तर मी आपल्या चॅनलवर हा व्हिडिओ म्हणजे बनवू की नको, बनवू की नको या विचार होतो, कारण मला काय की पब्लिसिटी कॅच करायचा प्रयत्न असं देखील कोणी बोलू शकतील, परंतु मी सिनेमा अजून काय पाहिलेला नाही आहे. त्याच्या मागचं कारण असं की एक तर मी गेले 20 एक वर्ष आले असेल सिनेमा पाहत नाही. जेमतेम 20 एक वर्षात 4-5 मोजके सिनेमे पाहिले असेल, ते सुद्धा मराठी, जसे मी छत्रपती शिवाजी महाराज बोलतो आहे किंवा फक्त लढ म्हणा किंवा बालक पालक, असे काय मोजके 4-5 सिनेमे पाहिलेत. फक्त एखाद हिंदी सिनेमा पाहिला असेल, मला वाटतं गदर 2, तो पण कसा देशाभिमान बाबा, तो पहिला सिनेमा गदर त्यावर ना, तर असो तो वेगळा विषय. तर छावा सिनेमाबाबत जरी पाहिला नसेल सिनेमा तरी कुठेतरी यूट्यूबवर म्हणा किंवा Instagramवर म्हणा किंवा Facebook म्हणा, त्याच्या त्याच्या छोट्या छोट्या क्लिप्स अशा व्हायरल होत असतात आणि त्या नजरेस पडतात. मी न पाहण्याचा कारण म्हणजे पाहायचं तर आहे सिनेमाला आणि माझ्या काही जणांकडे मी पाहिलं मोबाईलवर पाहतात ते, परंतु आपल्या महाराजांबाबत दाखवलेले सर्व मोबाईलवर पाहणं मला तरी पसंत नाही. मी कोणाकडनं घेतलेला नाही तो सिनेमा आणि मोबाईलवर पाहणारही नाही. मोबाईलवर घेऊन तो मोठ्या टीव्हीवर घरात पाहता येईल, पण ते सुद्धा मला शक्य नाही. शक्य नाही म्हणजे शक्य, पण मी नाही पाहणार. याचं कारण असं की 10-12 वर्षापूर्वी, कदाचित त्यापेक्षा कमी असतील, आपल्या स्टार प्रवाह माले जे वाहिनी आहे त्यावर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज ही मालिका लागायची, अमोल कोल्हे अभिनीत.
त्या मालिकेचा एकही भाग मी असा कधी सोडलेला नाही. संभाजी महाराजांबद्दल थोडाफार माहिती होता, इतिहास वाचलेला होता, परंतु इतका डिटेलपणे विस्तृतपणे जो दाखवायला पाहिजे होता तो इतिहास मला वाटतं स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज ही जी मालिका यात दाखवला गेला आहे. आणि तो एकही भाग न सोडण्याचं कारण मला उत्सुकता लागायची, आज काय दाखवतात, आज काय दाखवतात. ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी मला वाटतं आज देखील सर्च मारावं यूट्यूबवर आणि स्वराज्य रक्षक संभाजी महाराज जी मालिका आहे ना, प्रत्येक एपिसोड पाहावा. तर या मालिकेमध्ये महाराजांबद्दल, छत्रपती संभाजी महाराज त्यांच्या बालपणापासून त्यांना पार औरंग्याने अटक करेपर्यंत, त्यानंतर त्यांच्यावर झालेले जुलूम वगैरे खूप दाखवलेले आहेत. त्यातच आपल्या लोकांनी, आपल्याच माणसांनी आपल्या राजांबद्दल केलेले कटकारस्थाने देखील दाखवलेले आहेत त्याच्यात. तर न पाहण्याचे कारण त्यावेळेस जे आपल्या संभाजी महाराजांना पकडला गेला आणि त्यानंतर त्यांच्यावर जे अत्याचार दाखवले, जे अत्याचार दाखवण्यात आले होते ते म्हणजे मालिका असल्यामुळे काही प्रमाणात ते दाखवणे अशक्य होते. परंतु महाराजांना पकडल्यानंतर त्यांच्यावर जे काही जुलूम करण्यात आले होते ते त्यांनी बरेच सीन नाही दाखवले, तरी असे दाखवायचे संभाजी महाराजांना बांधला आहे किंवा त्यांचे फक्त पाय दाखवायचे, रक्त असे 2-4 थेंब पडताना वगैरे, किंवा एखादी व्यक्ती हातात दोन्ही हातात दोन सलाया अशा तापलेल्या घेऊन येताना अशा दाखवायचे. तर ते पाहून ना खूप म्हणजे अक्षरशः हिंसा म्हटलं का मला नाही जाऊन पावले जात नाही माझ्याने. कारण असं आहे की मी जेव्हा म्हणजे सिनेमा आता 20 एक वर्षापूर्वी लागायचे, जोपर्यंत ढिशूम ढिशूम चालायचं चालायचं, त्यानंतर मग जे तलवारी घेऊन मारपीट वगैरे चालवले, सुनील शेट्टी यांचे काही सिनेमे असतील त्यात मी पाहिलेले. एकदा एक सिनेमा कुठला होता भाई, लहान मुलाला देखील मारतात, ते हिंसा आहे ना माझ्याने नाही बघवलं, कुठेतरी असा गैवरून येतो. ती स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मालिका पाहताना देखील मला खूप म्हणजे त्रास झाला. ते जे सीन दाखवले त्या महाराजांवर जे अत्याचार त्यांना पकडून जे त्यांच्यावर त्यांचे हाल हाल केले जातात, तर मला तर एका एका दिवसात सीन नाही संपवलं. ते सीन दाखवायला देखील त्यांनी मला वाटतं पूर्ण आठवडा घेतलेले आणि झोप लागत नव्हती मला. आणि नुसतंच असं नाही की या मालिकेबाबत माझ्यासोबत असं घडलं आहे. काही वर्षापूर्वी जेव्हा मी लहान होतो, 25-30 वर्षापूर्वी जेव्हा महाभारत मालिका लागायची, त्यावेळी देखील अभिमन्यू यांना जेव्हा चक्रव्यूहामध्ये पकडलं जातं आणि चारी बाजूने घेरून मग हे 7-8 जण एकदम एकत्रपणे त्या इतक्या लहान मुलाच्या त्या अभिमन्यूच्या पोटात चारी बाजूने मिळून तलवारी वगैरे टाकतात, तो सीन देखील मला मला वाटतं मी महिना महिनाभर झोपलो होतो, झोपलो का तो सीन डोळ्यासमोर यायचा. म्हणजे कुठे अशी हिंसा पाहिली ना की नाही, माझ्याने एकतर पावलेच जात नाही. तर आपल्या महाराजांबद्दल, आपल्या शंभूराजांबद्दल ही जी वाचूनच इतका त्रास झालेला आहे आणि तो स्वराज्याचे संभाजी महाराज जी मालिका आहे त्यात पाहून देखील जो त्रास झालेला मला, म्हणजे त्रास नाही म्हणत, मेंटॅलिटी खूप मी कमजोर झालो नव्हते पाहून, मला झोपावं लागत नव्हते यार. आपल्या महाराजांना इतके हाल, अरे ते सैन्य महाराजांसोबत असे वागतात, त्यांना मारणं, तलवारीने मारणं, कुठल्याही सैन्याने म्हणजे कुठल्याही महाराजाचा इतका अपमान मला तरी वाटत नाही कुठे झाला असेल जसा अपमान आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा केला गेलेला आहे औरंग्याने. थिएटरमध्ये जाऊन माझ्या म्हणजे सांगू शकत नाही, तळपायच्या मस्तकात जाईल ते सीन पाहून वगैरे. तर हा एक कारण आहे की मला छत्रपती संभाजी महाराजांचा आधारित हा छावा सिनेमा पाहणे खूप जड जात आहे. मी प्रयत्न करेल येत्या काही दिवसात, कारण मला नाही वाटत या सिनेमाची हवा कुठेतरी कमी होईल म्हणून. छावाची हवा ही कायम राहणार. आणि हा सिनेमा हल्ली तर खूप मला वाटतं लहान लहान मुलं देखील हे हिंसात्मक दृश्य पाहण्यात एकदम मजबूर, म्हणजे त्यांना सवय झाली. हे कापाकापी खूप भयानक हल्ली दाखवतात, ते पाहायला त्यांना काय वाटत नसेल. त्यामुळे ते संभाजी महाराज छावा सिनेमातील हे जे सीन आहेत हे देखील सहज पाहून घेतील, पण पाहावे जेणेकरून आपल्या महाराजांबद्दल, महाराजांवर जे केलेले हालाल करून जे त्यांचे हालाल करण्यात आले ते पाहून कुठेतरी आपले जे युवा पिढी आहे, तरुण पिढी आहे, ज्यांना हा इतिहास खूप कमी शिकवला गेला असेल, कदाचित शिकवला गेला देखील नसेल. आणि कित्येक जण मी रिव्ह्यूज पाहतो ना, तर कित्येक जण असे आहेत की ज्यांना संभाजी महाराज यांच्याबद्दल काहीही माहीत नाही. म्हणजे रिव्ह्यूज जेव्हा थिएटरमधनं पब्लिक बाहेर येते आणि त्यांना विचारलं जातं तेव्हा वेळेस जे सांगतात ना, कुठेतरी म्हणजे काय तरुण पिढी, तरुण युवा ते नेहमी गुगल वगैरेच्या गोष्टी करत असतात. गुगलवर शोधा, गुगल हे पाहतो, गुगलवर सर्व माहिती भेटते. पण कधी असं वाटलं नाही की आपल्या संभाजी महाराजांबद्दल शोध घ्यावा, त्यांच्याबद्दल माहिती घ्यावी. बिंदा आणि बिंदास बोलतात रिव्ह्यूज देताना, जे पब्लिक रिव्ह्यू असतात त्यात. असं तो वेगळा विषय. तर मी छावा पाहिला त्याला कारण हे आहे, पण तरी कुठेतरी मन कठोर करून मी लवकरात लवकर हा सिनेमा पाहिल आणि सिनेमा पाहिल्यानंतर पुन्हा एक छोटासा रिव्ह्यू मी करेल. आपल्या ॲक्च्युली आपली मराठी या चॅनलवर अशा प्रकारचा व्हिडिओ सहजासहजी नाही, कारण आपल्या लोक आपल्या चॅनलवर लग्नांचे ह्याचे त्याचे म्हणजे रस्त्यांचे व्हिडिओ असतात. तर बघू, आपण पाहिला असेल छावा सिनेमा तर आपल्याला कसा वाटला ते कमेंट्समध्ये जरूर नमूद करावे. आणि मी सर्वांची क्षमा मागतो की मी अजून हा सिनेमा पाहिलेला नाही छावा.
पाहिल, लवकरच पाहिल. भले त्यावेळेस जरी मी झोपलो नसेल, अशी सीन आठवून महाराजांना किती त्रास दिला, अजून काही दिवस जातील असेच. तो विचार करण्यात इतका त्रास महाराजांना झाला, तो कुठेतरी म्हणजे टोचत राहील. पण बघेल महाराजांना जो म्हणजे असं नाही की त्यांना दिला त्रास बघेल, असं ते तर झालंच. प्लस या सिनेमाबद्दल अजून देखील काही गोष्टी घडतात, म्हणजे कोणी आडनावांबद्दल आपल्या की आमचं आडनाव बदनाम केलं जातं वगैरे. मी बोलतो जे झालं ठीक आहे, त्यावेळेस असं कोणाचा उल्लेख नाही. आणि मुख्य म्हणजे कुणाला एका आडनावावरनं वगैरे असं कुणाला म्हणजे पूर्ण दोष देता येत नाही, पूर्ण जातीला किंवा पूर्ण त्या घराण्याला दोष देता येत नाही. एखादा वाईट निघतो, त्यामुळे पुढच्या पिढीला किंवा मागील पिढी संदर्भात आत्ता जी आहे त्या पिढीला काय बोलणं वगैरे हे चुकीचं आहे. आणि त्यांनी काय असं लावून घेऊ नये की बाबा आपलं आडनाव वाचा, म्हणजे त्या एकाच आडनावाचे किती लोकं असतात, सर्वच वाईट नसतात. असं तो मी तो विषय नाही घेत आहे, कारण ज्यांनी ज्यांनी या छावा सिनेमाबद्दल व्हिडिओ बनवले प्रत्येकाच्या त्या व्हिडिओबद्दल काही ना काही अशा वेगळ्या प्रतिक्रिया निघालेल्या आहेत आणि प्रत्येकाने त्या व्हिडिओंवर काही ना काही काय बोलतात कॉन्ट्रोवर्सी निर्माण करणे, त्याला काय बोलतात, एखादी गोष्ट घटना घडली की त्यावर नुसताच मीठ मसाला लावून त्याबाबत चर्चा वाढवणं असं चालू आहे. तर आपल्या या व्हिडिओबद्दल असं काही घडू नये एवढंच सांगेल. आणि छावा सिनेमा प्रत्येकाने पाहावा, आवर्जून पाहावा. नक्कीच प्रयत्न करेल आता पाहण्याचा. तोपर्यंत ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय महाराष्ट्र.